शेगावाच्या गजाननाची भक्ती न जाते वाया. शेगावाच्या गजाननाची भक्ती न जाते वाया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया. शेगावाच्या गजाननाची भक्ती न जाते वाया. शेगावाच्या गजाननाची भक्ती न जाते वाया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया. नकळत जळते श्रद्धा निष्ठा ओढ लागते भारी. शेगावीची वारी करिता अधिकच वाटे गोडी. गजाननाची उपासना ही, गजाननाची उपासना ही मूळ भक्तीचा पाया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया. शेगावाच्या गजाननाची भक्ती न जाते वाया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया. पाय धावती जवळ कराया शेगावीच्या राया. अर्ध्या वाटे वरती येतो भक्तजनांना घ्याया. उघड्या मिटल्या डोळ्या दिसते मंगल त्याची काया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया. शेगावाच्या गजाननाची भक्ती न जाते वाया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया. ओघ जपाचा चालू ठेवा न्याहाळून तो पाही. ओघ कसा हा मिळता गंगे गंगा होऊन वाही. तोच आसरा पाठी राखा, तोच आसरा पाठी राखा कल्पतरूची छाया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया. शेगावाच्या गजाननाची भक्ती न जाते वाया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया. गण गण गणात बोते बोला कळेल त्याची माया.